अध्यक्ष शंकर गायकवाड आज आम्ही चिकरडे येथील बस स्थानक चौकामध्ये रस्त्यावर आंदोलन केलेलं आहे बारशी धाराशिव रस्त्यावर मी या ठिकाणी महोदय सरकार आणि आयुक्त सर्व शासकीय अधिकाऱ्यांना सचिवांना सा मंत्रालयातील सांगू इच्छितो आज आम्ही विविध मागण्यासाठी या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे त्यामध्ये बारशी तालुक्यातील चालू अतिवृष्टीची आणि सतत धाराची नुकसान भरपाई आहे ती सरसगट सर्व फळबागेची सर्व शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मिळणं गरजेचे आहे दुसरी मागणी म्हणजे पूर्वी जसं पिक विम्याचे वैयक्तिक पंचनामे करून नुकसान भरपाई दिली जात होती तसंच शॅम्पल करता वैयक्तिक त्या ठिकाणी पंचनामे करून नुकसान भरपाई मिळाली पाहिजे आणि अशा विविध स्वरूपाच्या मागण्या त्यामध्ये केलेल्या आहेत तर फळबाग फळबागे जर दाखवून सुद्धा त्या ठिकाणी नुकसान भरपाई मिळाली पाहिजे अशा विविध सर्व मागण्या घेऊन आज आम्ही या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे महोदय सरकार आणि मंत्र्याला सांगू इच्छितो जर दोन हजार तेवीसचा चा खरीप रब्बीचा आणि चालूचा खरीपाचा पीक विमा जर लवकर दहा आत नाही भेटला तर आम्ही तुमची दिवाळी आमचा शिमगा म्हणजे आम्ही सर्व मंत्र्यांच्या घरासमोर आंदोलन करणार आहोत आणि आयुक्त कार्यालयासह पीक विमा कंपनीच्या सर्व राज्यस्तरीय कार्यालयावरती त्या ठिकाणी करणार आहोत हे नमुना न करता सर्व शेतकऱ्यांना पूर्वीप्रमाणे वैयक्तिक पंचनामे नुकसान पाहिजे चौकशी करावी अशा विविध मागण्या सरकारला सांगू इच्छितो महोदय सरकार आणि कृषी आयुक्त या सर्वांना सांगू इच्छितो तुम्ही तात्काळ या गोष्टीकडे लक्ष द्या शेतकरी मराठी त्यांच्याकडे लक्ष द्या आणि त्यांना दर सगळं भरपाई तातडीनं द्या अन्यथा ता आम्ही तुमची दिवाळी आमचा शिमगा सर्व संबंधित राज्यस्तरीय अधिकाऱ्यांच्या कार्यालयामध्ये आणि सर्व मंत्र्यांच्या घरासमोर बोंबा बोंब आंदोलन त्या ठिकाणी करणार आहे